नमस्कार मित्रांनो, हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर मराठा समाज तसंच ओबीसी समाज या दोन्हीही समाजांमध्ये प्रचंड जास्त वेगवेगळी मतमतांतरं आपण बघतोय. दोन्ही समाज गोंधळलेले आहेत. मराठ्यांना वाटतंय आम्हाला फसवलंय, ओबीसींना वाटतंय आम्हाला फसवलंय, सरकार म्हणतंय दोघांनाही नाही फसवलंय. परंतु नेमकं या GR मध्ये काय झालं आणि जर आता या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला शोधायचं असेल, म्हणजे मराठ्यांना पुरावे द्यायचे असतील आणि ओबीसींना पुरावे बघितल्यानंतर गप्प बसवायचं असेल, तर नेमकं एक चाचणी अशी आहे, एक टेस्ट अशी आहे, ती जर केली तर मात्र याच्याबद्दल कोणीही शंकाच घेऊ शकत नाही, अशा प्रकारची ही चाचणी आहे. तर नेमकं काय असं आहे, खानदान शोधण्याचं जेनेटिक्स काय आहे, त्याच्यासाठी टेस्ट कोणत्या आहे, काय केलं पाहिजे, या सविस्तर गोष्टींबद्दल आपल्याला थोडासा हा टेक्निकल व्हिडिओ आहे, सायन्सचं बॅकग्राऊंड आहे याला, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत सोप्या भाषेमध्ये समजून सांगण्याचा आपण हा प्रयत्न करणार आहोत. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एक गंमत लक्षात घ्या. साधारणतः माणसामध्ये 46 क्रोमोझोम असतात आणि हे 46 क्रोमोझोम पैकी 23 आपल्याला आपल्या आईकडून आलेले असतात आणि 23 आपल्याला आपल्या वडिलांकडून आलेले असतात. आईकडून आलेल्या क्रोमोझोममध्ये 22 प्लस एक्स क्रोमोझोम आलेला असतो आणि वडिलांकडून 22 प्लस मुलगी असेल तर एक्स आणि मुलगा असेल तर वाय आलेला असतो. म्हणजे एखाद्या मुलामध्ये जर आपण विचार केला तर 44 प्लस XY ही अरेंजमेंट असते, तर मुलीमध्ये 44 प्लस XX ही अरेंजमेंट असते. आता हा जो वाय क्रोमोझोम आहे, नीट लक्षात घ्या, ज्या वेळेस एखाद्या पुरुषामध्ये किंवा एखाद्या महिलेमध्ये गॅमेट बनत असतात, म्हणजे पुढची पिढी जन्माला घालण्यासाठी जे गॅमेट बनत असतात, तर ते गॅमेट बनत असताना हे क्रोमोझोम्स जे आहेत यांच्या पेअर असतात. म्हणजे मला क्रोमोझोम नंबर 1 माझ्या आईनी दिलाय, वडिलांनी दिलाय, 2 आईनी दिलाय, वडिलांनी दिलाय. हे क्रोमोझोम सगळे पेअर बनवतात आणि एकमेकांची इन्फॉर्मेशन एक्सचेंज करतात. पण वाय क्रोमोझोमचा कुठलाही पार्टनर नसल्यामुळे वाय क्रोमोझोम कधीही रिकंबाईन होत नाही, म्हणजेच वाय क्रोमोझोम कधीही बदलत नाही. आणि जर तो वाय क्रोमोझोम बदलतच जर नसेल तर पिढ्यान पिढ्या हा वाय क्रोमोझोम एकच असतो. समजा आपण म्हणतोय की आमचा हा हा व्यक्ती कुणबी आहे, आणि त्याच्याच आडनावाच्या व्यक्तीचे पुरावे सापडत नाहीये. मग गॅझेट विजेट शोधून आणलं आणि मग तो हाय का नाही वगैरे वगैरे शोधण्याचे प्रयत्न केले. त्याच्याऐवजी जर समजा माझ्या आडनावाचा एक व्यक्ती कुणबी आहे, त्याच्या आणि माझ्या वाय क्रोमोझोमची जर तपासणी केली तर ते दोन्हीही वाय क्रोमोझोम एक्झॅक्टली सेम असतात, त्याच्यामध्ये बदल होत नाही, पिढ्यान पिढ्या बदल होत नसतात. आणि जर मग आपण हे सगळे गॅझेट विजेट हे सगळे सोडून दिले, समजा माझा एखादा भाऊबंद जर कुणबी असेल आजच्या परिस्थितीमध्ये आणि जर आमचा आणि त्यांचा वाय क्रोमोझोम जर एक असेल, याचा अर्थ आम्ही एकाच खानदानातले आहोत आणि मग मला कुणबी मिळालंच पाहिजे. आणि हे सायंटिफिक आहे, याला कोणाचा बाप सुद्धा चॅलेंज करू शकत नाही, कारण याच्यामध्ये कोणीही बदल घडवून आणू शकत नाही. वाय क्रोमोझोम मध्ये बदल होत नसतात सहजासहजी, त्याच्यामध्ये बदल किती वेळाने किती होईल हे सुद्धा ठरलेलं आहे. आणि तुम्हाला गंमत सांगतो की वाय क्रोमोझोम बदलत नाही. एक खानदान म्हणजे काय असतं तर एक वाय क्रोमोझोम असतं. समजा माझं आडनाव साळुंके देशमुख आहे, तर याचा अर्थ माझ्या गावातले किंवा माझे भाऊबंद जेवढे आहेत ह्या सगळ्यांचा वाय क्रोमोझोम एक्झॅक्टली सेम येणार आहे. आणि आमच्या 7, 8, 10 जवळपास 20 पिढ्या जरी तुम्ही मागे गेले, म्हणजे तब्बल 300 वर्ष जरी मागे गेले तरी सुद्धा आमचा वाय क्रोमोझोम हा सेमच येणार आहे. म्हणजे 300 वर्षापूर्वी आमचा एखादा जर म्हातारा असेल आणि त्याला जर त्यावेळेस 5 मुलं झालेले असतील, या 5 मुलांना पुढे मुलं झाले, त्यांना पुढे मुलं झाले, असे किती झालेले असतील तरी त्यांचा आणि आमचा वाय क्रोमोझोम हा एक्झॅक्टली सेम येणार आहे. आणि ही तपासणी ही शास्त्रशुद्ध तपासणी आहे. पिढ्याचा जो अभ्यास करायचा असतो, आडनावांचा जो अभ्यास करायचा असतो, याच्यासाठी ही एक शास्त्रशुद्ध तपासणी आहे जिला YSTR taste म्हणतात. शॉर्ट टँडम रिपीट्स हे सहसा बदलत नसतात. आणि मग जर समजा आपण 20 पिढ्यांपर्यंत मागे जर जाऊ शकत असेल ही तपासणी करून, आणि जर समजा आमचा एखादा भाऊबंद जर आज ओबीसी मध्ये असेल आणि जर आमचा डीएनए सुद्धा त्याच्याशी मॅच जर होत असेल, भुजबळ साहेबांनी काल परवा डीएनएचा विषय काढलेलाच आहे, तर आता एकदा मराठ्यांचा डीएनए सुद्धा यांना दाखवून देऊ, तर हा वाय क्रोमोझोम कधी बदलत नाही. आणि हे तर सोडा, हे झालं मी तुम्हाला एकदम शॉर्ट टेस्ट बद्दल सांगतोय. जर आपण अजून काही टेस्ट केल्या तर तुम्ही 50,000 वर्षांपूर्वीपर्यंतचे लिनिएजेस सुद्धा, म्हणजे आपली जी फॅमिली ट्री आपण त्याला म्हणतो ना, ही सुद्धा तपासू शकता. आणि हे फक्त मुलांचीच तपासल्या जाऊ शकते. आपले पूर्वज प्रचंड हुशार होते, मुलाकडेच सगळी संपत्ती, वारसा वगैरे का म्हणून बघितलं जायचं? सोशली आज जरी ते चूक असेल तरी जेनेटिकली, बायोलॉजिकली ते बरोबर होतं, कारण मुलामध्ये वाय क्रोमोझोम हा बदलत नाही. एखादं व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या तेराव्याला जेवढे टकले करतात या सगळ्यांचा वाय क्रोमोझोम सेम आहे, सगळ्यांचा वाय क्रोमोझोम सेम असतो. आणि मग जर आपण ही टेस्ट जर केली तर तुम्हाला गॅझेट फिजेट काहीच पाहायचंच काम नाहीये. कारण जर एखादा आज जर आमचा भाऊबंद जर ओबीसीत असेल, आमच्या आडनावाचा असेल, आता तुम्हाला गंमत सांगतो गावांमध्ये काय झालंय. समजा एखादं बेट फार मोठं झालं, समजा एक आडनाव आहे आणि त्याची लोकसंख्या त्या गावात वाढली, तर ते कुटुंब कायम सुतकात राहतं, कारण कोणी ना कोणी मरत राहणार आहे, मग सुतक फिटत नाही. म्हणून गावांमध्ये काय केलं जातं, या कुटुंबांना डिवाइड केलं जातं. जसं आमच्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये साळुंके आणि सोनवणे हे दोन आडनावं बनले, परंतु काही सोनवणे आणि आम्ही आजही एकच आहोत, जरी आडनाव वेगळे झाले. ते का केले होते, तर ह्या ज्या काही विधी, परंपरा, रूढी ह्या ज्या पाळायच्या होत्या त्याच्यासाठी ते कुटुंब फार मोठं झालेलं होतं, त्याला कुठेतरी डिवाइड करणं गरजेचं होतं <coughs> आणि म्हणून ते डिवाइड केलंय. मग त्यांचा आणि आमचा वाय क्रोमोझोम मात्र आजही तोच आहे. समाजामध्ये जगत असताना, या नव्या युगामध्ये जगत असताना काही परंपरा पाळणं शक्य होत नाही, म्हणून फक्त डिवाइड केलेलं आहे. पण आजही त्यांचा वाय क्रोमोझोम काय आहे, एकच आहे, म्हणजे एकाच खानदानीचे आहेत. आणि मग एकाच खानदानीतले जर लोक असतील तर ते वेगवेगळे कसे, त्यांची जात वेगवेगळी कशी असू शकते, एकाच कुटुंबातल्या व्यक्तीची जात वेगळी कशी असू शकते? त्याच्यामुळे आणि या टेस्टला तुम्हाला वाटेल की याला काही लय जगा वेगळी टेस्ट आहे का, तर नाही. साधारणतः 15 ते 20 हजार रुपये ते 25 हजार रुपयाच्या रेंजमध्ये ही टेस्ट करता येऊ शकते. जर सरकारला आमचे पुरावे शोधण्यात एवढ्याच अडचणी येत असतील तर आपल्या कुटुंबातला जर कोणी, म्हणजे माहिती असतं, हे काही खोटं नाहीये, भुजबळ हाके काही म्हणू द्या, मला जर माहिती असेल की माझ्या कुटुंबातला एक व्यक्ती आरक्षणात आहे आणि माझे पुरावेच सापडत नाहीये, माझ्या नोंदी सापडत नाहीये, तर जर त्याचा आणि माझा जर वाय क्रोमोझोम जर चेक केला आणि तो जर सेम असेल तर मला सुद्धा त्या आरक्षणामध्ये ते सर्टिफिकेट मिळण्याचा हक्क मिळू शकतो. आणि याच्यामध्ये गैर काहीच नाही, हे सगळं सायंटिफिक आहे. उलट नोंदींमध्ये फेरफार होऊ शकता, नोंदी गहाळही होऊ शकतात, नोंदी सापडणारही नाही, याचे काही कारण असू शकतात. पण ही जर टेस्ट केली तर ही सगळ्यात शास्त्रशुद्ध, जिला कुठल्याही कोर्टामध्ये चॅलेंज करता येणार नाही, इतकी स्ट्रॉंग टेस्ट आहे.
त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर मराठ्यांना अजून पुढच्या लढाईसाठी जर सिद्ध व्हायचं असेल तर ही YSTR चाचणी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये प्रचंड जास्त महत्वाची ठरू शकते, आपले फॅमिली ट्री शोधण्यासाठी, आपले लिनिएजेस शोधण्यासाठी. आणि जर आमचे लिनिएजेस जर एकत्र सापडत असतील तर आम्हाला सुद्धा आरक्षणाचा हक्क आहे. हा व्हिडिओ <coughs> आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. याच्याबद्दल अजून इन डिटेल व्हिडिओ मी येणाऱ्या काळामध्ये देईलच, याच्याबद्दल आपण जनजागृती करूच. परंतु तत्पूर्वी ही तुमची जबाबदारी आहे की हा व्हिडिओ आपल्या शेवटच्या समाज बांधवापर्यंत पोहोचला पाहिजे, याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट झाला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपण हे नोंदी फिंदी खोटं खरं या सगळ्या झंझटीतून बाहेर पडू आणि एका झटक्यात आपण आपल्या हक्काचं आरक्षण मिळवू शकतो. हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाहीये. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.